नमस्कार, मी बाबा पठाण, सामाजिक कार्यकर्ता, बोधेगाव व्यापारी संघटनेचा अध्यक्ष. आमच्या बोधेगाव परिसर बोधेगाव परिसरामध्ये अनेक दिवसापासून महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे सर्व ग्रामस्थ, व्यापारी व नागरिक त्रस्त झाले असून बामटाकी सबस्टेशन अंतर्गत येणारं बोधेगाव गावठाण हे मोठ्या लोकसंख्येचं आणि मोठ्या व्यापारपेठेचं गाव असून या ठिकाणी अनेक हॉस्पिटल, अनेक कॉलेजेस आहेत, महाविद्यालय आहेत. मोठं कामधेनू म्हणून आज बोधेगाव व्यापारी पेठ मोठी आहे आणि या व्यापारी पेठेला महावितरणच्या गलथान कारभारामुळे आज कुठंतरी खिंड बसल्यासारखे होत आहे. महावितरण कर्म महावितरण कर्मचारी कोणत्याही प्रकारचे पूर्वकल्पना न देता यांच्या मनमानी कारभाराने हे सबस्टेशन चालू आहे. कोणतीही पूर्वकल्पना न देता जेव्हा यांच्या मनात येईल त्यावेळेस हे लाईट बंद करून गावाला व परिसराला वेठीस धरण्याचे काम करीत आहे. आज तागत बरेच वर अंदाजे बरेच महिन्यापासून आज बोधेगाव व बामटाकी सबस्टेशन या ठिकाणी शाखा अभियंता नाही आहे. त्या ठिकाणी एक शाखा अभियंत्याची कायमस्वरूपीची नियुक्ती पाहिजे आहे. त्यामुळे अनेक लोकांचे बिल संदर्भात असतील, मीटर संदर्भात असतील, कनेक्शन संदर्भात असतील, तर असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि कर्मचारी वर्गावर कोणाचाही वचक न राहिल्यामुळे यांच्या मनमानी कारभारामुळे आज बोधेगावसारख्या मोठ्या व्यापारी पेठेच्या व लोकसंख्येच्या गावाला दहा दहा तास, बारा बारा तास, चोवीस चोवीस तास असे दिवसातून अनेक कित्येक वेळेस लाईट बंद होते व चालू होते. यामुळे पूर्ण बाजारपेठ, शैक्षणिक वर्ग असेल, हॉस्पिटल वर्ग असेल आणि अनेक सेतू केंद्र असतील, असे अनेक प्रकारचे प्रश्न या महावितरणच्या ग गलथान कारभारामुळे नागरिक, व्यापारी सर्व त्रस्त झाले असून तरी या माध्यमातून मी महावितरण अधिकारी, महावितरण कंपनी, महावितरण कर्मचारी यांना नम्रपूर्वक विनंती करतो की यांनी येत्या दोन दिवसात बोधेगाव परिसराचा जो लाईटीचा खेळखंडोबा चालू आहे तो मार्गी लावावा आणि पूर्ण बोधेगाव शहराला व्यवस्थितपणे सुरळीत लय वीज पुरवठा करावा ही नम्रपूर्वक विनंती आहे.